Sadesati दूर करण्याचे काही सोपे उपाय. एक. साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी सोमवारी बेलाच्या झाडाला लाल चंदनाचे पाणी अर्पण करावे. सोबतच एक शुद्ध तुपाचा दिवा लावावा. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि आपल्यावरील संकट दूर व्हावे म्हणून प्रार्थना करावी. तसेच शनिवारी संध्याकाळी मारुतीला तिळाचे तेल, काळे उडीद टाकून शेंदूर वाहावा आणि साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना करावी. दोन. साडेसातीच्या काळात शनी अमावस्येला शनी महाराजांना तिळाचे तेल, एक नारळ, काळे कापड, काळे उडीद, तांदूळ, काशाचे भांडे इत्यादी वस्तू अर्पण करून साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना करावी. तीन. स्त्रियांनी साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी शिव उपासना करावी. सोमवारी उपवास करून शिवपिंडीवर दूध आणि पाण्याने अभिषेक करून बेलपत्र वाहावे व शिवलीलामृत अकरावा अध्याय वाचावा. आपल्यावरील संकट दूर व्हावे म्हणून महादेवाला प्रार्थना करून रुद्राभिषेक करावा आणि पांढरे वस्त्र शिवपिंडीवर अर्पण करून संकट निवारण होण्यासाठी प्रार्थना करावी. चार. साडेसातीचा त्रास कमी व्हावा म्हणून रोज हनुमान मंदिरात जाऊन श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा व मारुतीला लाडूचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवून साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी प्रार्थना करावी. पाच. साडेसातीच्या काळात दानधर्म करावा. असहाय्य, भिकारी, गरजू व्यक्तींना अन्नदान आणि काळ्या रंगाचे कपडे दान करावे. यामुळे साडेसातीचा त्रास कमी होण्यास मदत मिळते.